नमस्कार, सुनंदा पाटील. आपल्या साहित्य चपराक मासिकाच्या दिवाळी विशेषांक 2025 मधील श्रीयुत इंद्रजित अनिल बागल, केंद्र संचालक, आकाशवाणी आणि दूरदर्शन पुणे यांच्या आकाशवाणी आणि दूरदर्शनचा सांस्कृतिक वारसा, पुणे केंद्राची भूमिका या लेखाचे अभिवाचन करीत आहे. लेख आवडल्यास लाईक, शेअर नक्की करा. तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. असेच अभ्यासपूर्ण लेख आणि दर्जेदार साहित्य ऐकण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लेखाचे नाव आहे आकाशवाणी आणि दूरदर्शनचा सांस्कृतिक वारसा, पुणे केंद्राची भूमिका. भारताच्या सांस्कृतिक, सामाजिक आणि शैक्षणिक जडणघडणीत आकाशवाणी आणि दूरदर्शनने अविस्मरणीय योगदान दिले आहे. ही माध्यमे केवळ मनोरंजनाची साधने नसून शिक्षण, जागरूकता आणि राष्ट्रीय एकात्मतेचे सशक्त मंच ठरली आहेत. पुणे आकाशवाणी केंद्र विशेषतः मराठी साहित्य, संगीत, लोककला आणि सामाजिक प्रबोधन यांना व्यासपीठ देऊन मराठी अस्मितेचा आवाज बनले आहे. हा लेख आकाशवाणी आणि दूरदर्शनच्या ऐतिहासिक प्रवासापासून पुणे केंद्राच्या योगदानापर्यंत, त्याच्या लोकप्रिय कार्यक्रमांपासून ते डिजिटल युगातील प्रासंगिकतेपर्यंत सर्व पैलूंवर प्रकाश टाकतो. भारतात रेडिओ आणि आकाशवाणीची स्थापना. भारतात रेडिओ प्रसारणाची सुरुवात 1923मध्ये रेडिओ क्लब ऑफ बॉम्बे येथून झाली. 1927मध्ये Indian Broadcasting कंपनी IBC स्थापन झाली, परंतु आर्थिक अडचणीमुळे ती बंद पडली. 1930मध्ये सरकारने याची जबाबदारी घेतली आणि 1936मध्ये All India Radio AIR ची स्थापना झाली. स्वातंत्र्यानंतर 1956मध्ये याचे नाव आकाशवाणी असे ठेवण्यात आले, जे कवी रवींद्रनाथ टागोर यांच्या सूचनेवरून प्रेरित होते. आकाशवाणीने भारताच्या ग्रामीण आणि शहरी भागांना जोडले, स्थानिक भाषांना व्यासपीठ दिले आणि सांस्कृतिक एकता वाढवली. विविध भारती, स्थानिक केंद्रे आणि शैक्षणिक कार्यक्रमांनी आकाशवाणीला जनमानसात लोकप्रिय केले. दूरदर्शनची स्थापना आणि विकास. भारतात टेलिव्हिजन प्रसारणाची सुरुवात 1959मध्ये दिल्ली येथे एका प्रायोगिक प्रकल्पाद्वारे झाली.
1965मध्ये नियमित प्रसारणाला सुरुवात झाली आणि 1976मध्ये दूरदर्शन स्वतंत्र संस्था बनली. 1982मध्ये रंगीत प्रसारण आणि राष्ट्रीय नेटवर्कच्या विस्ताराने दूरदर्शन प्रत्येक भारतीय घरात पोचले. Marathi प्रेक्षकांसाठी सह्याद्री वाहिनीने सांस्कृतिक आणि सामाजिक कार्यक्रमांचा खजिना उपलब्ध करून दिला. चित्रहार, हम लोग, रामायण आणि महाभारत यासारख्या कार्यक्रमांनी दूरदर्शनला सांस्कृतिक क्रांतीचे वाहक बनवले. मनोरंजनाची साधने आणि आकाशवाणी दूरदर्शनचा वाटा. भारतीय समाजात मनोरंजनाची साधने काळानुसार बदलत गेली. 20व्या शतकाच्या सुरुवातीला नाटके, लोककला, कीर्तन आणि ग्रामोफोन हे मनोरंजनाचे प्रमुख साधन होते. रेडिओच्या आगमनाने गावागावात संगीत, बातम्या, नाटके आणि साहित्यिक कार्यक्रम पोहोचले. आकाशवाणीने रेडिओ सिलोनच्या व्यावसायिक लोकप्रियतेच्या स्पर्धेतही आपले स्थान निर्माण केले. 1980च्या दशकात दूरदर्शनने मालिका, चित्रपट आणि सांस्कृतिक कार्यक्रमांद्वारे सामाजिक मूल्ये आणि सांस्कृतिक वारसा घराघरात पोहोचवला. आकाशवाणी आणि दूरदर्शनच्या कार्यक्रमांनी मनोरंजनासोबतच शिक्षण, आरोग्य आणि कुटुंब नियोजन यासारख्या विषयांवर जागरूकता वाढवली. स्वातंत्र्यानंतरच्या जडणघडणीत योगदान. स्वातंत्र्यानंतर भारताला एकसंध राष्ट्र म्हणून आकार देण्यात आकाशवाणी आणि दूरदर्शनचा मोठा वाटा होता. आकाशवाणीने विविध भाषिक आणि सांस्कृतिक समूहांना एकत्र आणले. विविध भारतीने हिंदी चित्रपटसृष्टीला लोकप्रिय केले, तर स्थानिक केंद्रांनी प्रादेशिक कला आणि साहित्याला प्रोत्साहन दिले. दूरदर्शनने राष्ट्रीय एकात्मतेचे कार्यक्रम, शेतीविषयक माहिती आणि शिक्षण याद्वारे ग्रामीण भारताला प्रगतीच्या प्रवाहात आणले. या माध्यमांनी सामाजिक सुधारणा, लैंगिक समानता, वैज्ञानिक दृष्टिकोन आणि राष्ट्रीय अभिमान रुजवण्यात महत्त्वाची भूमिका बजावली. उदाहरणार्थ, रामायण आणि महाभारत यांनी नैतिक मूल्य आणि सांस्कृतिक वारसा पुनर्जनन केला. पुणे आकाशवाणी केंद्राचा इतिहास. पुणे आकाशवाणी केंद्राची स्थापना 2 ऑक्टोबर 1953 रोजी झाली. Marathi साहित्य संस्कृतीच्या केंद्रस्थानी असलेल्या पुण्यात हे केंद्र लवकरच लोकप्रिय झाले. सुरुवातीला मर्यादित संसाधनांसह प्रसारण सुरू झाले, परंतु हळूहळू येथून साहित्य, संगीत, नाटके आणि सामाजिक जागरूकता यांचे कार्यक्रम प्रसारित होऊ लागले. पुणे केंद्राने Marathi साहित्यिक परंपरेला आणि लोककलांना राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय व्यासपीठ दिले. 1955-56मध्ये Geet Ramayan या कार्यक्रमाने पुणे केंद्राला सांस्कृतिकदृष्ट्या अग्रस्थानी आणले.
पुणे केंद्राचे महत्त्वाचे कार्यक्रम आणि सांस्कृतिक वारसा. पुणे आकाशवाणी केंद्राच्या कार्यक्रमांनी पुणे शहर आणि आसपासच्या ग्रामीण भागातील लोकांचे जीवन बदलले. पुणे आकाशवाणी केंद्राने विविध वयोगट आणि सामाजिक स्तरांसाठी वैविध्यपूर्ण कार्यक्रम सादर केले. कृषीवाणी आणि माझे घर माझे शेत यांनी शेतकऱ्यांना आधुनिक शेतीच्या पद्धती, पीक व्यवस्थापन आणि सरकारी योजनांची माहिती दिली, ज्यामुळे त्यांचे उत्पन्न वाढले. वनिता मंडळ या कार्यक्रमाने आरोग्य, शिक्षण, स्वयंरोजगार आणि कुटुंब नियोजन यासारख्या विषयावर प्रबोधन करून ग्रामीण आणि शहरी महिलांना सक्षम बनवले. तर बालोद्यानने मुलांना कथा, गाणी आणि शैक्षणिक माहिती देऊन त्यांची सर्जनशीलता आणि नैतिक मूल्ये वाढवली. अमृत कलश याने ज्येष्ठांना मानसिक आधार दिला. नादब्रह्मने पंडित Bhimsen Joshi, कुमार गंधर्व यासारख्या दिग्गजांचे सूर रसिकांपर्यंत पोहोचवले. व्यक्तिवेध, विशेष गीतगंगा अशा कार्यक्रमांमधून निळू फुले, Pu La Deshpande, लता मंगेशकर, शांता शेळके यासारख्या दिग्गजांपासून ते अलीकडच्या काळातील नामांकित कलाकारांच्या मुलाखती सादर केल्या. साहित्य सौरभने Marathi कविता, कथा आणि नाटके सादर केली. Yuvavani ने तरुणांना रोजगार आणि शिक्षणविषयक प्रेरणादायी माहिती दिली. साद संवाद आणि सप्ताह विशेष चर्चा यांनी सामाजिक, राजकीय आणि सांस्कृतिक विषयावर चर्चा घडवली. कामगार सभाने कामगारांच्या हक्क आणि कल्याण योजनांवर प्रकाश टाकला. Nabhonatya स्वरूपातील Marathi नाटकांचे रेडिओ रूपांतर रसिकांना भावले. लोकसंगीत कार्यक्रमात पोवाडे, लावणी, कीर्तन, भक्तिगीत, अन्य पारंपरिक लोककला यांना व्यासपीठ दिले, ज्याने मराठी सांस्कृतिक वारसा जपला. या कार्यक्रमाने पुणे केंद्राला मराठी सांस्कृतिक केंद्र बनवले. याशिवाय कौटुंबिक श्रुतिका, आरोग्य, पर्यावरण, विज्ञान, तंत्रज्ञान, तत्त्वज्ञान, भारतीय संस्कृती, इतिहास, संस्कृत भाषा इत्यादी विषयांवरही पुणे आकाशवाणीने अनेक दर्जेदार कार्यक्रम निर्माण केले. पुणे केंद्राच्या सिग्नेचर ट्यूनने पुणेकरांच्या दैनंदिन जीवनात Nostalgia निर्माण झाला. प्रसारण आणि तंत्रज्ञानातील बदल. आकाशवाणी आणि दूरदर्शनने काळानुसार तंत्रज्ञान स्वीकारले. 1990च्या दशकात FM 2 प्रसारणाने आकाशवाणीची व्याप्ती वाढवली. याच काळात पुण्यात देखील आकाशवाणीचे विविध भारती Pune FM 2 channel सुरू झाले. दूरदर्शन रंगीत प्रसारण, उपग्रह वाहिन्या आणि DTH सेवेद्वारे प्रेक्षकांपर्यंत पोहोचले. आज आकाशवाणीचे NewsOnAir App आणि दूरदर्शनचे DD free dish यांनी डिजिटल युगात प्रवेश केला आहे. Prasar Bharati ने वेव्ज नावाच्या OTT मंचाची सुरुवात केली, ज्यावर दूरदर्शन आणि आकाशवाणीचे आत्तापर्यंतचे लोकप्रिय कार्यक्रम उपलब्ध आहेत. दूरदर्शन आणि आकाशवाणीच्या प्रमुख चॅनेल्ससह आकाशवाणी पुणे केंद्राचे थेट प्रसारण NewsOnAir App आणि वेव्जवर उपलब्ध असून यामुळे Marathi रसिकांना त्यांचा सांस्कृतिक वारसा डिजिटल स्वरूपात संपूर्ण जगभरात कुठेही अनुभवता येतो. पुणे आकाशवाणी केंद्राने स्वतःचे यूट्यूब चॅनल सुरू केले, जिथे आकाशवाणीचे कार्यक्रम नियमितपणे अपलोड होतात. यामुळे श्रोते थेट प्रसारण चुकले तरी नंतर ऐकू शकतात. याशिवाय आकाशवाणी आणि दूरदर्शन फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्रामवर सक्रिय आहेत, ज्यावरून कार्यक्रमांची माहिती प्रेक्षकांपर्यंत पोहोचवली जाते. तसेच प्रेक्षक व श्रोतेही त्यांच्या कार्यक्रमांविषयीच्या प्रतिक्रिया या माध्यमांवर व्यक्त करतात. आकाशवाणी पुणे आणि भारताच्या माध्यम क्षेत्रातील महत्त्व. भारताच्या माध्यम क्षेत्रात आकाशवाणी आणि दूरदर्शन हे विश्वासार्ह आणि सर्वसमावेशक माध्यम म्हणून ओळखले जातात. पुणे आकाशवाणी केंद्र आकाशवाणीच्या राष्ट्रीय नेटवर्कमध्ये मराठी सांस्कृतिक केंद्र म्हणून ओळखले जाते. मराठी साहित्य, संगीत आणि लोककलांना राष्ट्रीय व्यासपीठ देऊन याने भारताच्या माध्यम क्षेत्रात महत्त्वपूर्ण योगदान दिले. मराठी साहित्य संमेलनांचे प्रसारण, कवी संमेलने आणि सांस्कृतिक उत्सव यांनी मराठी अस्मितेला बळकटी दिली. 1953 पासूनच्या सुमारे 17,000 तासांच्या रेकॉर्डिंग्जमध्ये मराठी साहित्य, संगीत आणि संस्कृतीचा अमूल्य ठेवा आकाशवाणी पुणे केंद्राकडे आहे. आज चित्रपट, TV आणि रेडिओच्या क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या नामांकित कलाकारांपैकी अनेकांच्या करिअरची सुरुवात आकाशवाणी पुणेच्या बालोद्यान, Yuvavani किंवा Nabhonatya इत्यादी कार्यक्रमांपासून झाली आहे. डिजिटल युगात आकाशवाणीचे महत्त्व. इंटरनेट, OTT आणि खाजगी रेडिओ वाहिन्यांच्या युगातही आकाशवाणीचे महत्त्व कायम आहे. आजही आकाशवाणीच्या बातम्या हा देशातील सर्वात विश्वासार्ह बातम्यांचा स्रोत मानला जातो. डिजिटल युगातही पुणे केंद्र आपली प्रासंगिकता टिकवून आहे आणि भविष्यातही मराठी अस्मितेचा आवाज बनून राहील. खाजगी वाहिन्या व्यावसायिक हितांना प्राधान्य देतात, परंतु आकाशवाणी आणि दूरदर्शन सामाजिक आणि सांस्कृतिक मूल्यांना महत्त्व देतात. News on air, mobile app, WAVES OTT आणि DD free dish यासारख्या डिजिटल सेवांनी या माध्यमांना नवे आयाम दिले.
ग्रामीण भागात जिथे इंटरनेटची उपलब्धता मर्यादित आहे, आकाशवाणी आणि दूरदर्शन अजूनही विश्वासार्ह साधने आहेत. भविष्यात कृत्रिम बुद्धिमत्ता, ऑनलाईन स्ट्रीमिंग आणि स्थानिक भाषिक सामग्री यांच्या जोरावर आकाशवाणी आणि दूरदर्शन भारतीय मनाला जोडत राहील. पुणे केंद्र विशेषतः Marathi सांस्कृतिक वारसा जपण्यात आणि नव्या पिढीपर्यंत पोहोचवण्यात नक्कीच अग्रेसर राहील. धन्यवाद.